हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण B M S, B H M S, B P T एचच्या सेकंड राऊंडबद्दल डिस्कस करणार आहोत. पंच्याऐंशी टक्के कोटा ॲज वेल ॲज पंधरा टक्के कोट्याचे देखील रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. यामध्ये बी एम एस आणि बी एच एम एसचे प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत. कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे पंधरा टक्क्यासाठी सेकंड राऊंडसाठी, सेकंड राऊंडला आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ओव्हरऑल पंच्याऐंशी टक्केमध्ये B M S, B H M एससाठी किती सीट्स आहेत आणि पंधरा टक्क्यामध्ये B M S, B H M एससाठी किती सीट्स उरले आहेत. त्यानुसार तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचे का नाही ते तुम्हाला समजेल. ॲज वेल ॲज कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी किती ऑप्शन्स टाकायचे आहेत, सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, ठीक आहे. आजचा आजचा आपला टॉपिक काय आहे? पंधरा टक्के B M S, B H M S registration कसे, रजिस्ट्रेशनचं काय आहे, कॉलेज म्हणजे रिमेनिंग सीट्स किती आहेत, कॉलेजेस किती आहेत, आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर पंच्याऐंशी टक्केसाठी B M S, B H M S second राऊंडला option form कसे भरायचे आहे, कट ऑफ काय आहे, डेट काय आहेत, आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर बी पी टी एच ची ऑप्शन फॉर्मची डेट सेकंड राऊंडची ती काय आहे ते पाहणार आहोत. त्यानंतर पंच्याऐंशी टक्के B M S, B H M S remaining seats किती राहिले आहेत सेकंड राऊंडसाठी, B M S, B H M S पंधरा टक्के असेल किंवा पंच्याऐंशी टक्के असेल, B M S, B H M S साठी रिमेनिंग सीट्स किती राहिले ते आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. सो गाईज, पहिल्यांदा आहे ना बीपीटीएचचं अगोदर क्लिअर करतो, नॉर्मल आहे. सेकंड राऊंडच्या ऑप्शनची डेट बीपीटीएच बरं का, फिजिओथेरपी बीपीटीएच ची सेकंड राऊंडची ऑप्शन डेट काय आहे? पाच दहा दोन हजार चोवीस, पाच दहा दोन हजार चोवीस ते सात दहा दोन हजार चोवीस पर्यंत बीपीटीएच ची ऑप्शनची डेट आहे. पाच तारीख लांब आहे तरी उगं थोडक्यात सांगतो तुम्हाला. त्यानंतर ऍडमिशन डेट काय आहे? दहा दहा दोन हजार चोवीस, दहा दहा दोन हजार चोवीस ते तेरा दहा दोन हजार चोवीस ही आहे ऑप्शनची डेट. ऑप्शनची डेट बीपीटीएच क्लिअर झालं. आता मेन टॉपिक वरती येऊ, बीएमएस आणि बीएचएमएस साठी. ठीक आहे, सो गाईज आपण पंधरा टक्क्याचा अगोदर पाहणार आहोत. पंधरा टक्क्यासाठी इम्पॉर्टंट, कारण की त्याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ठीक आहे, सो गाईज पंधरा टक्के सेकंड राऊंड साठी रजिस्ट्रेशन कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचे आहे, किती विद्यार्थ्याला स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कॉलेज भेटेल. ठीक आहे, फर्स्ट तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी बरं का, तीनशे ऐंशी ते चारशेच्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन ट्राय करा सेकंड राऊंड साठी, ओनली बीएमएस साठी बरं का, फक्त बीएमएस साठी, फक्त बीएमएस साठी. ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढे मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी बीएमएस साठी सेकंड राऊंडला पंधरा टक्क्यामध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात, जे की हा शेवटचा राऊंड आहे पंधरा टक्क्यासाठी. ठीक आहे, शेवटचा राऊंड आहे.
दुसरं, हा आता हे क्लिअर करतो मी तुम्हाला खाली. आता दुसरं दोन नंबर, दोनशे ते तीनशे वीस, दोनशे ते तीनशे वीसच्या आतल्या विद्यार्थ्यांना जर बीएचएमएस करायचं असेल, बीएचएमएस करायचं असेल, पंच्याऐंशी मध्ये पण भेटेल, पण तेवढं चांगलं कॉलेज नाही भेटणार. पण ज्या विद्यार्थ्यांना चांगलं बीएचएमएसचं कॉलेज पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करावे पंधरा टक्क्यामध्ये. ओनली बीएचएमएस कशासाठी? फक्त आणि फक्त बेटर कॉलेजसाठी प्रयत्न करू शकतात. किती? दोनशे ते तीनशेच्या विद्यार्थ्यांनी. आता त्याच्या खालचे विद्यार्थी लक बाय चान्स लागलं तर ठीक आहे, नाहीतर काही सांगता येत नाही. ठीक आहे. त्यानंतर आता का करायचे हे रजिस्ट्रेशन, तीनशे चारशे का विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे तेच क्लिअर करतो तुम्हाला. सो गाईज, रजिस्ट्रेशन का कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचं नाही ते तुम्हाला सांगितलेलं आहे आणि रिझन काय आहे ते सांगतो तुम्हाला. का रिझन काय आहे माहिती आहे का? बीएमएस साठी पंधरा टक्के बीएमएस साठी फक्त आणि फक्त तीनशे बहात्तर जागा आहेत. बीएमएस प्रायव्हेटसाठी, बीएमएस प्रायव्हेटसाठी फक्त आणि फक्त तीनशे बहात्तर जागा आहेत उरलेल्या. आता त्याचं डिस्ट्रीब्युशन मी तुम्हाला सांगेल कसं कसं आहे. त्यानुसार ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढे मार्क आहेत अशाच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन ट्राय करावे. दुसऱ्या विद्यार्थ्यांनी ट्राय करून काही फायदा नाही. तुम्हाला पन्नास हजार इन्व्हेस्ट करायचे असतील तर करू शकता सीईटी सेलला, मी काही करू शकत नाही. ठीक आहे, तुमच्या मनावर, हा लक्षात. आणि बीएचएमएस तर तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर नवीन कॉलेज मिळून बरं का, नवीन कॉलेज मिळून अठ्ठेचाळीस ज्या जागा आहेत ना नवीन कॉलेजच्या, म्हणजे सॉरी तेहतीस जागा, अगोदरचं एक कॉलेज होतं आपलं रत्नदीपचं, ते कॉलेज मायनस करून नवीन जे तीन कॉलेज आलेले आहेत ना त्याच्यात तेहतीस जागा मिळून टोटली तीनशे बहात्तर, अठ्ठेचाळीस जागा म्हणजे अठ्ठेचाळीस जागा मिळून तीनशे बहात्तरच जागा शिल्लक राहिलेल्या आहेत बीएमएस प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात. आणि बीएचएमएस साठी बीएचएमएस साठी सीट्स किती आहेत? बीएचएमएस साठी नवीन कॉलेज म्हणजे पंधरा कॉलेज ऍड होऊन चौदा कॉलेज ऍड होऊन किती झाले सीट्स? तीनशे एक. बीएचएमएस साठी तीनशे एक सीट्स आहेत बीएचएमएस साठी. त्यामुळे बीएचएमएस साठी विद्यार्थी प्रयत्न करू शकतात. आता क्लिअर करतो तुम्हाला गाईज, क्लिअर करतो. पहिल्या राऊंडला सीट्स किती होत्या पंधरा टक्क्यासाठी? पहिल्या राऊंडला पहिल्या राऊंडला सीट्स किती होत्या पंधरा टक्क्यासाठी? एक हजार अठ्ठ्याऐंशी. किती? एक हजार अठ्ठ्याऐंशी. त्यातल्या पंधरा जागा नव्हत्या रत्नदीपच्या, त्या मायनस करा. त्यानंतर सेकंड राऊंडसाठी किती सीट्स राहिल्या नवीन कॉलेज मिळून? किती सीट्स राहिल्या? टोटल तीनशे बहात्तर. टोटल तीनशे बहात्तर सीट्स राहिल्या, म्हणजेच एकशे एकवीस टोटल सर्व पंधरा टक्क्यासाठी किती? एक हजार एकशे एकवीस सीट्स आहेत. आणि सेकंड राऊंडसाठी किती सीट्स आहेत अवेलेबल? फक्त तीनशे बहात्तर. आणि अपग्रेडेशनसाठी म्हणजे कॉलेज घेऊन पुढच्या राऊंडसाठी, म्हणजे या राऊंडसाठी पहिल्या राऊंडला ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं आणि सेकंड राऊंडला ते विद्यार्थी थांबलेले आहेत, अशा विद्यार्थी विद्यार्थी किती आहेत? सातशे सोळा विद्यार्थी आहेत. सातशे सोळा विद्यार्थी आहेत अपग्रेडेशनसाठी. त्यामुळे मी सांगितलं तुम्हाला की तीनशे ऐंशी ते चारशेच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचा स्कोर चारशेच्या किंवा तीनशे तीनशे ऐंशीच्या आत आहे, त्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचे एक्सपेक्टेशन ठेवू नका ठेवू नये. तुम्ही पहिला राऊंड घातलेला आहे, कारण की पहिल्या राऊंडला तीनशे साठ कट ऑफ होता. ज्या विद्यार्थ्यांनी तीनशे साठच्या पुढे मार्क होते अशा विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले होते. आता ज्या तीनशे ऐंशीच्या खालच्या विद्यार्थ्यांना देखील या सेकंड राऊंडला पंधरा टक्क्यामध्ये कॉलेज भेटणार नाहीये, आताच क्लिअर होतो. त्यामुळे तुम्हाला करायचं असलं भरा, काय प्रॉब्लेम नाही, रजिस्ट्रेशन केले पण तुम्हाला कुठलेही कॉलेज भेटणार नाहीये. तुम्ही सर्व जरी टाकले तरी कट ऑफ हाय जाणार. नवीन कॉलेज आले आहेत असं समजू नका की कट ऑफ खाली येईल, बिलकुल येत नसतो गाईज. आता सांगतो, राहिल्यात फक्त किती, तीनशे बहात्तर जागा, तीनशे बहात्तर जागा. विद्यार्थी किती आहेत पहा तुम्ही स्वतः. आणि आता सेकंड राऊंडला विद्यार्थ्यांनी चारशेच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले, पन्नास साठ जरी विद्यार्थी वाढले तर तुमचे चान्सेस मायनस झाले त्या ठिकाणी. ठीक आहे, आता ऑप्शन फॉर्म. आता पहिल्यांदा आहे ना रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनची डेट काय आहे ते सांगतो तुम्हाला. एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस, एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ते एक दहा दोन हजार चोवीस, एक दहा दोन हजार चोवीस संध्याकाळी अकरा पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे. संध्याकाळी अकरा पर्यंत सेकंड राऊंडला बरं का, B M S second round, B M S B H M S पंधरा टक्के, ओनली पंधरा टक्के महाराष्ट्र स्टेटच्या सेकंड राऊंड. ठीक आहे, त्यानंतर ऑप्शन फॉर्म कधी सुटणार आहेत ना ह्याचे, रजिस्ट्रेशन झाले सेकंड राऊंडसाठी तर ऑप्शन फॉर्म आहेत ना दोन दहा दोन हजार चोवीस, दोन दहा दोन हजार चोवीस ते चार दहा दोन हजार चोवीस ला ऑप्शन फॉर्म सुटणार आहेत. या दरम्यान ऑप्शन फॉर्म भरायचे आहेत दोन ते चार चार, ते पण कधी, दुपारी साडेबारा पर्यंत, दुपारी साडेबारा पर्यंतच तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येतील पंधरा टक्केसाठी. ठीक आहे, त्यानंतर त्यानंतर आहे ऍडमिशन डेट. आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे किंवा अपग्रेड झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना पाच दहा दोन हजार चोवीस ते नऊ दहा दोन हजार चोवीस दुपारी सहा पर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. लक्षात, किती, पाच दहा दोन हजार चोवीस ते नऊ दहा दोन हजार चोवीस दुपारी सहा पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आलं लक्षात. आता त्यानंतर त्यानंतरच पहा, दोन नोट आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, सांगतो तुम्हाला मी. फर्स्ट पहिली नोट काय आहे, पंधरा टक्क्याची. आता तुम्हाला जर पंधरा टक्क्यामध्ये ऍडमिशन भेटला आता ज्या विद्यार्थ्यांना सर्वांना, पण ते नको आहे, तुम्हाला कॅन्सल करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना एकोणीस दहा दोन हजार चोवीस, एकोणीस दहा दोन हजार चोवीस साडेपाच पर्यंत ऍडमिशन कॅन्सल करता येईल. साडेपाच पर्यंत म्हणजे आता पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला सीट भेटली पहिल्या किंवा दुसऱ्या राऊंडला, पण ते इन केस नको आहे तुम्हाला कोणत्या कारणास्तव, असे विद्यार्थी आहे ना सीट आहे ना एकोणीस दहा दोन हजार चोवीस पर्यंत कॅन्सल करू शकतात. त्यावेळेस तुमचा डिपॉझिट तुम्हाला वापस भेटेल, डिपॉझिटमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. पण एकोणीस दहा दोन हजार चोवीसच्या नंतर जर तुम्ही ऍडमिशन कॅन्सल केलं ऍडमिशन कॅन्सल केलं तर तुमचं डिपॉझिट रद्द होईल, तुम्हाला डिपॉझिट वापस भेटणार नाहीये. या हिशोबानेच तुम्ही रजिस्ट्रेशन करा, या हिशोबानेच तुम्ही ऑप्शन फॉर्म भरा. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी फक्त तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तेच ऑप्शन टाका, दुसरे कुठलेही टाकू नका. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर दुसरी नोट घ्यायचा, दुसरी नोट आता आता ह्या या ठिकाणी सीट्स कॅन्सल झाल्या, दुसऱ्या राऊंडला सीट्स कॅन्सल झाल्या किंवा रिमेनिंग राहिल्या, तर तिसरा राऊंड या ठिकाणी कंडक्ट केला जात नाही. याचे फक्त दोन राऊंड असतात, जे की संपले एकोणीस तारखेपर्यंत. एकोणीस तारखेपर्यंत सगळे राऊंड संपतात. तिसरा राऊंड या ठिकाणी कंडक्ट नाही होणार. जर या ठिकाणी सीट्स राहिल्या किंवा कॅन्सल झाल्या, सीट्स राहिल्या किंवा कॅन्सल झाल्या, पन्नास साठ शंभर ज्या काय असतील त्या सीट्स आहेत ना, डायरेक्टली पंच्याऐंशी टक्के आपली काउन्सिलिंग आहे ना महाराष्ट्राची पंच्याऐंशी टक्के बीएमएस ची, यामध्ये त्या ट्रान्सफर होतात ऑटोमॅटिक. त्यामुळे जर या ठिकाणी सीट्स राहिल्या तर त्या पंच्याऐंशी टक्क्याला जातील, तिसरा राऊंड याचा होणार नाहीये. आलं लक्षात? पंधरा टक्क्याचं मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. पंधरा टक्क्याचा कट ऑफ तीनशे साठ होता, तर सेकंड राऊंडचा कट ऑफ तीनशे ऐंशी प्लस राहील, तीनशे ऐंशी प्लस राहील. त्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ऐंशी जात आहे ते तुमची इच्छा, पैसे टाकायचे असतील टाका, पण कॉलेज भेटणार नाहीये तुम्हाला, आता सांगतो. कारण की तीनशे बहात्तर जागा राहिलेल्या आहेत आणि तीनशे बहात्तर जागेसाठी हजार दीड हजार विद्यार्थी वेटिंगवरती आहेत. ठीक आहे, त्या, त्या हिशोबाने तुमचा विचार, तुम्ही विचार करून तुमचं डिसिजन राहील. ठीक आहे, त्यानंतर सो गाईज, त्यानंतर आता आपला टॉपिक दुसरा कोणता आहे, पंच्याऐंशी टक्के B M S B H M S second राऊंडची choice filling आपल्याला कशी करायची आहे. त्याच्यामध्ये कॉलेजेस किती आलेले आहेत, नवीन कॉलेजेस आलेत बरं का, नवीन कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती रिमेनिंग राहिलेले आहेत, डेट्स काय आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत B M S B H M S Maharashtra second round बद्दल, महाराष्ट्राच्या सेकंड राऊंड बद्दल, ज्याचे की ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत, टाइम टेबल आलेला आहे. आता स्टेप बाय स्टेप पाहू आपण. ठीक आहे, सो गाईज फर्स्ट बीएमएस चे गव्हर्नमेंटचे बावीस कॉलेज आहेत, बीएमएस चे गव्हर्नमेंटचे बावीस कॉलेज आहेत. यामध्ये आता सीट्स किती राहिले आहेत माहिती का सेट मॅट्रिक्स मध्ये, सेट मॅट्रिक्स मध्ये सातशे एकतीस जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. सातशे एकतीस जागा गव्हर्नमेंटसाठी शिल्लक राहिलेल्या आहेत. एक हजार आठशे समथिंग सीट्स होत्या, त्यापैकी फक्त सातशे एकतीस जागा राहिलेल्या आहेत. आताच क्लिअर करतो, बीएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा हायच राहणार, कारण की विद्यार्थी ऍडमिशन घेऊन पार्शियल ड्रॉप घेत आहेत, त्यामुळे बीएमएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ खाली येणार नाहीये. आताच क्लिअर होतो, बीएमएस गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ खाली येणार नाहीये. जे विद्यार्थी गव्हर्नमेंटसाठी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी बिलकुल वेट करू नये, कारण की तुमचे चान्सेस नाहीयेत. कारण की पाचशे पन्नास, पाचशे पन्नास, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे चाळीस, पाचशे च्या पुढचे जे विद्यार्थी आहेत ना कॅटेगरी वाईज, त्या विद्यार्थी बीएमएस ची सीट गव्हर्नमेंटची घेऊन पार्शियल ड्रॉप घेत आहेत, रिपीट करत आहेत. त्यामुळे यावर्षी बीएमएस चा गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय राहणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर guys B M S private, B M S private साठी टोटल अठ्ठ्याण्णव कॉलेज आहेत बरं का. आता अठ्ठ्याण्णव कॉलेज आहेत सेट मॅट्रिक्स मध्ये. यामध्ये तीन कॉलेज ऍड झालेले आहेत, तीन कॉलेज ऍड झालेले आहेत, ते कोणते आहेत मी ते खाली सांगेल तुम्हाला. ठीक आहे, तीन कॉलेज ऍड झालेले आहेत आणि या ठिकाणी पंच्याऐंशी टक्क्यासाठी बीएमएस प्रायव्हेट पंच्याऐंशी टक्के बीएमएस प्रायव्हेट साठी तीन हजार तीनशे वीस सीट्स आहेत, तीन हजार तीनशे वीस सीट्स आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर बीएचएमएस, हा बीएचएमएस. सो काय बीएचएमएस गव्हर्नमेंटचं एक कॉलेज आहे, या ठिकाणी बेचाळीस जागा आहेत, जळगावचं कॉलेज आहे. त्यानंतर B H M S private, B H M S private मध्ये पन्नास कॉलेजचं सेट मॅट्रिक्स आलेलं आहे, पन्नास कॉलेजचे सेट मॅट्रिक्स आलेले आहे. म्हणजे पहिल्या राऊंडला छत्तीस कॉलेज होते, या ठिकाणी चौदा कॉलेज ऍड झालेले आहेत, अगोदरचेच आहेत, नवीन कॉलेज नाही आहेत, फक्त चौदा कॉलेज ऍड झालेले आहेत. ठीक आहे, या ठिकाणी दोन हजार चारशे एकोणसत्तर जागा आहेत. बीएचएमएस साठी दोन हजार चारशे एकोणसत्तर जागा आहेत सेकंड राऊंड साठी, पंच्याऐंशी टक्के कोटा. ठीक आहे, आलं लक्षात. त्यानंतर न्यू बीएमएस चे आता काही आता आपण काय पाहणार आहोत, न्यू बीएमएस च्या कॉलेज बद्दल डिस्कस करणार आहोत. Okay, new B M S college set matrix second round साठी बरं का, नवीन जे कॉलेजेस आलेले आहेत त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सेट मॅट्रिक्स मध्ये त्यांच्या सीट्स किती आहेत, पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्क्यासाठी. ठीक आहे, एक नंबर कॉलेज एकतीस तेहतीस, एकतीस तेहतीस रत्नदीप आयुर्वेदिक कॉलेज अहमदनगरचं आहे. ते पहिल्या राऊंडलाच ऍड झालं होतं, पण ते पॅनलमध्ये नव्हतं आलं. ज्यावेळेस आपण ऑप्शन फॉर्म भरतो ना त्यावेळेस ते ऑप्शन ऍड होत नव्हतं, म्हणजेच पहिल्या राऊंडला ते कॉलेज आलं नव्हतं, पण सेट मॅट्रिक्स मध्ये आलं होतं. या ठिकाणी शंभर जागा पंच्याऐंशी, शंभर जागा आहे टोटली, तर या ठिकाणी पंच्याऐंशी जागा पंच्याऐंशी टक्के कोट्यासाठी आहे, पंधरा टक्के जागा पंधरा टक्के कोट्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर दुसरं कॉलेज जे की नवीन आलेलं आहे, काय नवीन कॉलेज आलेलं आहे, ते लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, कन्फर्म येणार आहेत कॉलेज. ठीक आहे, तेहतीस ब्याण्णव कॉलेजचा कोड आहे. श्रेयस आयुर्वेदिक कॉलेज छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे, छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत, पंधरा टक्के साठी पंधरा जागा आणि पंच्याऐंशी जागा पंच्याऐंशी टक्क्यासाठी. गाईज हे कॉलेज सिटीमध्ये आहे बरं का, छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉलेज आहे, प्रॉपर सिटी मधलं कॉलेज आहे, तर हे तुम्ही वरी घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, कॉलेज खूप छान आहे. ठीक आहे, त्यानंतर तेहतीस त्र्याण्णव गुरुमिश्री आयुर्वेदिक कॉलेज जालना, जालनाचं कॉलेज आहे. या ठिकाणी एकावन्न साठ जागा आहे टोटल, एकावन्न जागा पंच्याऐंशी टक्के, नऊ जागा पंधरा टक्क्यासाठी आहे. कॉलेज ग्रामीणमध्ये आहे, आताच क्लिअर करतो, कॉलेज हे ग्रामीणमध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर एकतीस बावन्न चौथं कॉलेज आहे, एकतीस बावन्न म्हणजे तिसरं नवीन कॉलेज आहे, एकतीस बावन्न शामराव पाटील आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर. या ठिकाणी सहा साठ सीट्स आहेत, एकावन्न पंच्याऐंशी टक्क्यासाठी, नऊ सीट्स पंधरा टक्क्यासाठी. हे कॉलेज देखील ग्रामीणमध्येच आहे, हे देखील कॉलेज ग्रामीणमध्ये आहे, फक्त एकच छत्रपती संभाजीनगरचंच कॉलेज आहे ना सिटीमध्ये आहे. ठीक आहे, त्यानंतर आता डिस्ट्रीब्यूट पंच्याऐंशी टक्केसाठी, पंच्याऐंशी टक्के म्हणजे ओव्हरऑल सीट्स किती झाले या ठिकाणी तीनशे वीस, पंच्याऐंशी टक्केसाठी किती आल्या दोनशे बहात्तर जागा आल्या, दोनशे बहात्तर आणि पंधरा टक्केसाठी अठ्ठेचाळीस, पंधरा टक्क्यासाठी अठ्ठेचाळीस, या चार कॉलेजच्या जागा कॉलेज ऍड झाले तर पॅनलमध्ये, ते तुम्हाला लास्टला सांगेल. ठीक आहे, त्यानंतर <coughs> गाईज, आता पंच्याऐंशी टक्के ऑप्शन फॉर्म सेकंड राऊंडची डेट्स काय आहेत आपण ते डिस्कस करू, as well as admission date. ठीक आहे, ऑप्शनची डेट गाईज सेकंड राऊंडसाठी तीस नऊ दोन हजार चोवीस, तीस नऊ दोन हजार चोवीस ते दोन दहा दोन हजार चोवीस, दोन दहा दोन हजार चोवीस संध्याकाळी अकरा पर्यंत विद्यार्थ्यांना ऑप्शन्स भरायची आहेत. संध्याकाळी अकरा पर्यंत विद्यार्थ्यांना ऑप्शन भरायचे आहेत बीएमएस आणि बीएचएमएस साठी. ठीक आहे, तुमच्या मनाने तुम्हाला जशी ऑप्शन टाकायचे आहेत. त्यानंतर गाईज, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन भरलेले त्यांना ऍडमिशन भेटलेलं आहे, म्हणजे कॉलेज अलॉट झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना ऍडमिशन कधी घ्यायचं आहे सेकंड राऊंडसाठी? पाच दहा दोन हजार चोवीस, पाच दहा दोन हजार चोवीस ते नऊ दहा दोन हजार चोवीस, नऊ दहा दोन हजार चोवीस दुपारी साडेपाच पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला कॉलेज अपग्रेड झाला आहे किंवा ऍडमिशन नव्याने कॉलेज भेटलेलं आहे त्यांना, आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर गाईज काही नोट्स आहेत, दोन नोट्स आहेत इम्पॉर्टंट आहेत, ते शेअर करतो तुम्हाला. ठीक आहे, नोट हा. आता पंच्याऐंशी टक्क्यासाठी विद्यार्थ्यांनी ऑप्शन्स फॉर्म कसे भरायचे आहेत आताच क्लिअर करतो. ऑप्शन्स फॉर्म कसे भरायचे आहेत ते क्लिअर करतो गाईज. आता पहिली नो अगोदरच क्लिअर करतो, नवीन कॉलेज आलेलं आहे त्याच्यामुळे असं समजू नका की कट ऑफ दहा पंधरा मार्कांनी खाली येईल. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये जसा कट ऑफ सांगितलेला आहे तसाच कट ऑफ खाली येईल, जास्त कट ऑफ खाली येत नाहीये. रिझन काय आहे, विद्यार्थी जास्त वेटिंग वरती आहे, त्याच्यामुळे कट ऑफ हा तेवढाच खाली येईल, जे की मी सेकंड राऊंडला तुम्हाला सांगितलेलं आहे. कट ऑफ केव्हा जास्त खाली येईल? तिसऱ्या राऊंडला, सॉरी एमबीबीएस आणि बीडीएस चे तिन्ही राऊंड संपले त्यानंतरच बीएमएस बीएचएमएस चा कट ऑफ खाली येईल. ठीक आहे, त्यानंतर बीएमएस प्रायव्हेट साठी ऑप्शन्स कशी भरायची? ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पंच्याण्णवच्या आत मार्क आहे, किती? ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पंच्याण्णवच्या आत मार्क आहे अशा विद्यार्थ्यांनी सर्वची सर्व ऑप्शन्स टाकायची आहेत, सर्वची सर्व ऑप्शन्स टाकायची आहेत. सर्व कॉलेज कसं का असणार ते शेवटी ठेवा वाटलं तर तुम्हाला कॉलेज आवडत नसेल, पण सर्वच ऑप्शन टाका, कारण की तुमची पहिली प्रायोरिटी आहे आता कॉलेज मिळवणं. आलं लक्षात? आपल्याला हेच कॉलेज पाहिजे, आपल्याला तेच कॉलेज पाहिजे, त्या सिटीमधलं पाहिजे असं इथं जमणार नाहीये. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बीएमएस करायचा असेल तर तुम्हाला सर्व ऑप्शन्स टाकावे लागतील. तीनशे पंच्याण्णवच्या आतल्या विद्यार्थ्यांनी सर्व ऑप्शन्स टाकायची आहेत. एस टी कॅटेगरी आणि S C B C category सोडलं तर एस सी बी सीचा कट ऑफ तीनशे एक्क्याण्णव होता प्रायव्हेटचा, बाकीचा कट ऑफ साधारणतः चारशेच्या पुढेच होता. किती? चारशेच्या पुढेच होता. त्याच्यामुळे आहे ना तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर काही कॉलेज मायनस करायचे तुम्ही करू शकता, पण तुम्हाला तुमची पहिली प्रायोरिटी असायला पाहिजे कॉलेज मिळवणं, कारण की कट ऑफ खूप वाढलेला आहे आणि सीट्स देखील तीन हजार तीनशे वीसच राहिलेले आहेत. त्यामुळे विचार करून ऑप्शन टाका. आणि तीनशे पंच्याण्णवच्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांचे मी तर माझ्या विद्यार्थ्यांचे सर्व ऑप्शन टाकून देणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर दुसरी नोट, दुसरी नोट गाईज, नवीन कॉलेज, आता नवीन कॉलेज तीन चार कॉलेज ऍड झालेले आहेत, म्हणजे तीन कॉलेज नवीन आले आहेत, सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे तीन कॉलेज ऍड झालेले आहेत. पण काही हे नवीन कॉलेज ज्यावेळेस आपल्या पॅनलमध्ये ऍड होत नाहीत, ज्यावेळेस आपल्या पॅनलमध्ये आपल्या ऑप्शन फॉर्ममध्ये ऍड होत नाहीत आपल्या, तोपर्यंत हे कन्फर्मेशन नाहीये की कॉलेजमध्ये म्हणजे नवीन कॉलेज आपल्या या सेकंड राऊंडसाठी आलेलं आहे. कारण की पहिल्या राऊंडसाठी हे देखील कॉलेज आलं होतं, पण पहिल्या राऊंडला पॅनलमध्ये हे कॉलेज अवेलेबल नव्हतं, हा कोड दाखवत नव्हता. त्यामुळे जोपर्यंत सेकंड राऊंडला हे तीन कॉलेज ऍड होत नाहीयेत तोपर्यंत आपण कन्फर्मेशन ठेवू शकत नाहीये की हे नवीन कॉलेज ऍड झाले आहे. ऍड झाले असतील तर चांगलंच आहे. हा व्हिडिओ मी अगोदरच बनवत आहे, तर एक साधारणतः ऑप्शन फॉर्म ऍड झाले तर चांगलंच आहे. ठीक आहे, लक्षात. आता मोस्ट शेवटची इम्पॉर्टंट नोट गाईज, पण पहिल्या राऊंडचा पंच्याऐंशी टक्के पहिल्या राऊंडचा बीएमएसचा कट ऑफ हा काढण्यात आलेला आहे. अख्खा एक दिवस गेलेला आहे कट ऑफ काढण्यात, हा कट ऑफ काढण्यात आलेला आहे. कट ऑफ हा college wise, city wise, category wise काढण्यात आलेला आहे. आणि हा कट ऑफ तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन नाहीये काउन्सिलिंगसाठी त्या विद्यार्थ्यांना एक तारखेला संध्याकाळी भेटेल तुम्हाला ग्रुपमध्ये यादी. एक तारखेला संध्याकाळी तुम्हाला ग्रुपमध्ये पीडीएफ कट कट ऑफची भेटेल. आणि ज्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन आहेत त्यांना आजच्या डेटमध्ये भेटून जाईल, आजच्या डेटमध्ये भेटून जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. जर इमर्जन्सी असेल तर मेसेजमध्ये व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तर तुमच्याशी बोलायचे कॉल करा तर मी तुम्हाला कॉल बॅक करेल. कॉल करण्यात काय हर काय प्रॉब्लेम नाहीये, पण मी विद्यार्थ्यांच्या ऑप्शन फॉर्म भरण्यात बिझी असेल त्यामुळे खूप जणांचे कॉल उचलण्यात येणार नाहीयेत, त्यामुळे तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपवरती, मी तुम्हाला कॉल करेन जर इमर्जन्सी असेल तर. आणि कमेंटमध्ये विचारा की तुम्हाला कोणत्या विद्यार्थ्यांना किती मार्कावरती B M S, B H M S, B P T H, पुन्हा त्यानंतर आपलं एम बी बी एस आणि बी डी एस कॉलेज भेटेल की नाही शेवटच्या राऊंड न पर्यंत. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.